नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय the way, आल्यानंतरचा हा पहिला ब्लॉग मी कोल्हापुरात शूट करतोय, कारण की टाईम नव्हता. कारण की आल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे लिखाणाला बसलेलं ते अजूनपर्यंत काही लिखाण कंप्लीट नाही झालं आहे, कारण की ते सगळं डिटेलमध्ये लागतं, चॅट जी पी टीवरून सगळं काढून वगैरे ते सगळं लागतं, तर त्याच्यामुळे अजूनपर्यंत काय कंप्लीट नाही झालं आहे. पण म्हटलं भरपूर दिवस ब्लॉग पण केला नव्हता, त्याच्यामुळे विचार केला म्हटलं आज जरा ब्लॉग बनवूया. तर बाय the way आता कॉलेजला निघालो आहे आणि कॉलेजवरून येताना शूट करतो ब्लॉग, कारण की सध्या शेड्यू शेड्यूल आहे ना ते सगळं बिझीच आहे. कारण की सकाळी उठायचं, पिटीला जायचं, नंतर परत मग कॉलेजला जायचं, कॉलेजनंतर मग कॉलेजवरून आल्यावर परत मग दुपारी झोपायचं. सध्या तरी हेच शेड्यूल आहे. आणि नंतर संध्याकाळी चहा प्यायला वगैरे जायचं. पण बघू आज जरा काहीतरी आपण दुसरीकडे जायचा प्रयत्न करू. तर चॅनलवरती नसेल असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आत्ताच कॉलेजवरून सुटलो आहे आणि मेन विषय असा झाला आहे की वीस तारखेला जायचा प्लॅनिंग झाला आहे माझा कोल्हापुरातून. पण बाय the way कदाचित गेलो तर पुण्याला जाईन, कारण की पुण्याला दादा बोलला आहे त्याचे एकोणीस तारखेला पेपर आहेत. तर तो बोलला की मी पुण्याला येईन तुझी बाईक घेऊन, तर तेव्हा तिथेच ये, आपण तिथेच गाडीची तुझ्या सर्व्हिसिंग करू, कारण की गाडीची ऑलरेडी नऊ हजार किलोमीटर कंप्लीट झालेत आणि आता थर्ड सर्व्हिसिंग आली आहे. म्हणजे विचार करा, फेब्रुवारी आणि आता ऑगस्ट चालू आहे, म्हणजे जुलै महिन्यातच कंप्लीट झालेत. <clears throat> तर आपण जाने फेब्रुवारी ते जुलैपर्यंत आपण गाडीचे नऊ हजार कंप्लीट केलेत. तर असा विषय, तर थर्ड सर्व्हिसिंग पण करायची आहे, पण आणि दादाचे पेपर नाही तर तिकडे जायचं प्लॅनिंग आहे, अजून काही फिक्स नाही त्यात, पण मी तुम्हाला अपडेट देईन ती. आणि आपल्या मास्टरनी तिकडे भरपूर पिल्लं घातलेत, ते सगळे मला अपडेट आलेत घरातून बाय the. आणि एक एच डी व्हाईट जो गप्पी होता आपला तिथला, तो एक मेलेला आहे. तर अशा भरपूर आहेत. आता जाईन रूमवरती, तर लिखाण तर सगळं झालेलंच आहे, फक्त जरासं एका विषयाचं राहिलं आहे ते करेक्ट करून लिहायचं, तर ते मी तुम्हाला नंतर आता जेव्हा जाईन ना तेव्हा भेटतो. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झाले आणि जस्ट आम्ही आता झोपून वगैरे उठून जरा बाहेर निघालोय, चहा प्यायला जातोय बाय the way.
मोबाईल मध्ये पेनड्राईव्ह बसत नाही आपण. बसत नाही म्हणजे ओटीपी करायला लागतो. घ्या ओटीपी. त्याला कुठं Pen drive घेऊन फिरायचं? मेमरी कार्ड कार्ड बाबा घेऊ नको अजिबात.
आणि आता चहा पिऊन जरा दुधाळीच्या ग्राउंडवरती जायचा विषय, कारण की आपले प्रसाद भाई जाते जिमला.
तुटत नाही मेमरी कार्ड, हात बसते माझ्या.
आपण काही जिमला जात नाही आता, आपण गणपती नंतर जाणार आहोत.
दोन सिम कार्ड
जरा चांगल्या जिमला जायचं प्लॅनिंग आहे तेव्हा.
माझ्या चार जीबीचं मेमरी कार्ड होतं घरात ठेवतो भरले.
आम्ही पण चांगल्यालाच जातो. आमचे काय फुकट आहे काय?
यांची यांची फुकटातले,
हा, होय होय.
आपले जरा क्वालिटीतले असेल मित्रांनो. माझ्या आता चहा प्यायला जातो आणि आम्हाला स्पॉन्सर झालेत आमच्या स्पॉन्सर बघा शुभम कोरे, शंभर रुपयाला चहा पाजणार आहेत आम्हाला.
हा, पहिलं मेमरी कार्ड घेऊया. हो, दे खर्च.
पहिली रूम रूम वरून रूम वरून डील होऊन आली आहे तशी. तर असा विषय. तर आता जातो. अरे ये की तर पहिला आता याचं काय काम आहे ते करूया आणि मग आपण चहा प्यायला जाऊ. मित्रांनो, आता चहा आलाय. बाय the way biscuit पण इथे ठेवलंय फोडून. तर आता हे पहिलं खाऊया सगळं, कारण की खाताना तुम्हाला दाखवू शकत नाही. एक हातात मोबाईल आणि एक हातात असं जमणार नाही ते, एक हातात पाहिजे. तर चहा वगैरे पितो आणि जरा धुळाईचा ग्राउंडचं प्लॅनिंग जरा कॅन्सल झाल्यासारखं वाटतं मला, कारण की पाऊस पडायला लागलाय बारीक बारीक. Let's see, बघूया आपण काय होतं, तरी पण जमलं तर जाऊ आपण, पण शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, आता चहा वगैरे सगळा पिऊन आलोय आणि आता बाहेर रूमवरती चाललोय, कारण की रूमवरच्या पोरांना पण जरा चहा घेतला, त्यांची डिमांड होती आणि त्यांचा स्पॉन्सर आहे तो समोर चाललाय तोच, त्यांचे स्पॉन्सर काय आपण नाही आहोत. तर आता जाऊया तिथेच आणि संध्याकाळी बघू, जमलं नक्की नाही सांगत आहे, जमलं तर आपण अं, रंकाळ्यावरती जाऊ, कारण की भरपूर दिवस रंकाळ्यावरती गेलो, आल्यापासून गेलो नाही रंकाळ्यावरती. तर अं, जरा रंकाळ्याच्या एक राऊंड मारून येऊ जरा जेवल्यानंतर, कारण की आता जाऊन लिखाणाचं पण आहे, पण बघू मोबाईलला चार्जिंग पण नाही, तो पण एक विषय आहे. जमलं तर जाऊ, अजून काय फिक्स नाही, मी तुम्हाला जेवायला जाताना ती अपडेट देईन. मित्रांनो, आता जेवून वगैरे आलो मेसच्या इथून आणि आता रंकाळ्यावरती बाहेर, रंकाळ्याच्या पूर्ण आत नाही, बाय the रस्त्यावरून जातोय.
दुसऱ्याकडे करायला तरी.
आज जायचा प्लॅनिंग नाही, आज जायचा जरा लिखाण आहे ते ते पूर्ण करायचं आहे. आणि बाय the Rankala, अरे मी तर किती दिवस गेलो नाही रंकाळ्यावरती.
ते आल्यापासून आल्यापासून दोन ते दोन ते तीन वेळा
अरे तुम्ही आल्यापासून तरी गेला असेल, मी आल्यापासून मी आल्यापासून एकदा पण नाही गेलोय.
डीमार्टला गेलो होतो. आमचं शोरूम शोरूम काढला जो मॉडेल
हा, डीमार्टला गेलेलो बरोबर, आल्या आल्या आल्याला डीमार्टला गेलो ना मित्रांनो, तो तेवढाच विषय, त्यानंतर गेलेलो नाही. बघू जाऊ जमलं तर, बट आता नाही जमणार, कारण की आता जरा लिखाण आहे, तर लिखाणाला बसायचं आहे, कारण की ते जे दिले ना सरांनी ते ग्रॅमॅटिकली सगळं चुकीचं आहे.
आमचं नवीन मॉडेल कुठे आहे?
ते चॅट जीपीटीवरती जरा बरोबर करून लिहायला लागतं, तो विषय सगळा. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय लस्सी प्यायला आणि जरा प्लॅनमध्ये चेंज झाला, रंकाळ्यावर जायचं प्लॅन कॅन्सल केलं आणि लस्सी प्यायला पोरं मित्र बोलले लस्सी प्यायला जाऊ, म्हणून आता लस्सी प्यायला जातोय. तर समोरच आहे, कॅमेऱ्यात दिसत नाही, अमूल अमूल लस्सी. तर तिथे आता जातोय लस्सी प्यायला. तीन पॅकेट घेतले, माझ्या अकाउंटला एक रुपया नाही, माझे पैसे हे देणार आहे बहिणी ह्यांच्या जीवावरती आता सध्या तरी, कारण की पुण्यात जायचं, कारण की तिकडचं रिझर्वेशन करायचं मला, अजून फिक्स नाही पण
ब्लॉक झाले अकाउंट.
पण बघू जमलं तर जाऊ. आता जरा स्कॅम झाला यांच्यासोबत, यांचं अकाउंट डाऊन आलंय, बघूया.
नेटवर्क डाऊन.
हा, आता ना आम्ही लस्सी घ्यायला आलोय, पण विषय असा झालाय की इथली लस्सी संपली आहे, म्हणून आता जरा डिस्कशन चालू आहे की जायचं कुठे. तिकडे कॉलेजचे पण आहे, ते मधल्या रोडला दूध कट्टा म्हणून तिथे पण आहे आणि इकडे समोर पण आहे. तर बघूया आता मित्र बोलतात आईस्क्रीमवरती भागवूया आजचा दिवस. सो let's see काय होतोय विषय तो. काय पाहिजे बोला, स्प्राईट, आईस्क्रीम की काय की लस्सी? ए स्प्राईट घ्या, स्प्राईट घे, ए स्प्राईट घे. हे बघ वीस एक वीस वीस त्रिक साठ, चाळीस वाला स्प्राईट घे.
मला नेमका
ए स्प्राईट घे, स्प्राईट नको, स्प्राईट.
अरे स्प्राईट काय आहे? लस्सी
प्लॅन चेंज करत आता स्प्राईट घ्यायचा विचार आहे, चाळीसवाला अर्धा लिटर, तिघात बॉटल खाली.
हो, गरम लागायले हो.
घे की घ्यायचा जा. स्प्राईट स्प्राईट स्प्राईट
मोठे चाळीस करा, बुक करा.
चाळीसवाला घे.
चला बुक करायला, बुक करा. किती वेटिंग आहे तिथं?
घे चाळीसवाला घे.
ठीक आहे.
पैसे द्या.
मार की पैसे.
फड फड फड. ए बाबा हलवलं ना बघ चुत्त्या. हे आता वरती येतंय रे ते. नाही नाही घे चल फोड. आहे का? पहिला गोट माझाच आहे.
टाळ्या हे होते इकडं.
मित्रांनो यांचा विषय झाला की रंकाच्या तिकडे कुठे नव्याण्णव रुपयाला अनलिमिटेड आहे. काय काय रे अनलिमिटेड आहे?
अनलिमिटेड कोबी मंचुरियन, unlimited unlimited rice, unlimited panipuri.
हे बघा सांगतोय.
आणि पाणीपुरीचं ते आपण जार मध्ये पाणी घेतो ना, तसं घे चाळीस.
हा काल तर असा विषय यांचा की मध्ये जाऊया, बट आता नाही, आपण रविवारपर्यंत जाऊ तिकडे.
अनलिमिटेड किती खायचं तेवढं खा, बस तर खा. जयशाने सत्तर पुऱ्या खाल्ल्या. जैशा ना सत्तर.
किती? सत्तर?
जैसे गेलता तिथं. जयशान प्रथा गेलता. कधी?
सत्तर पुऱ्या म्हणजे झाल्या काय?
तर पाणीपुरी सत्तर.
ए अरे सत्तर संध्या तुला काय वाटतंय?
मी खाऊ शकतो. मी तेवढे बेकार आहे पाणीपुरी.
आपण नाही एवढा नाही खाऊ शकत.
मी बदाम बदामचे फालुदा.
क्वालिटीची असेल तर खायला काय नाही.
एकच खायचं नाही आपल्याला, बक्कल खायचं.
मित्रांनो आमच्या रूम मधला एक मित्र आहे, तो सत्तर पाणीपुरीच्या पुऱ्या एकट्याने खाल्ल्यात.
आपल्याला एक खायचं नाही तसं चायनीज आहे, कोबी मंचुरियन फेवरेट, कोबी मंचुरियन.
आणि आणि आमचा कोबी मंचुरियन फेवरेट आहे.
नाही, मला फाल
उठसूट उठसूट नुसता कोबी मंचुरियन खातोय.
फालुदा आणि ही बदामची पाहिजे.
ए वा.
कोको कोला एक शेवट. कोकोला नाही भीती वाटत. खायला जाऊया.
तर मित्रांनो आता स्प्राईट सगळं पिऊन झालं आणि आता आपण निघालोय आता रूम वरती ना.
आई ग.
आता कुठे जायचंय अजून?
आता हॉस्टेलवर लय झालं सर.
आता रूम वरती निघालोय.
नाकात बाहेर आलं.
आणि काय नाही करूयात ह्या ब्लॉगचा इथे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट मध्ये सांगा आणि आपला ब्लॉग लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गंजाला एकदा येणार.
Bye bye.